या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा शहरात जनता विकास आघाडीने काढलेली साधी रॅली काही मिनिटात जनशक्तीच्या प्रचंड लाटेत रूपांतरित झाली आणि अक्षरशः महारॅलीचा महापूर शहरभर धडधडू लागला. रस्त्यावर ओसंडून वाहणारी जनता, घोषणांचा कडकडा आणि उत्साहाची उसळती लाट पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळूच फटाफट सरकली. काय करावे काही सुचेना. इतकेच नाही तर अनेक विरोधक तर रॅली पाहून तोंडात बोटच घालून बसलेत असेही कुजबुजले जात होते. या तुफानी महारॅलीचे नेतृत्व जनता विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजित दादा पाटील यांच्या दमदार नेतृत्वाखाली झाले. पाटील यांच्या नावाचीच जणू विजेची तार पेटल्यासारखी जनता रस्त्यावर उतरत होती. शहरभर एकच चर्चा, हा जनसागर थांबवण्याची ताकद विरोधकांत उरलीच कुठे? रॅलीच्या इतक्या प्रचंड प्रतिसादाने विरोधकांचे डोके भंजाळले असून आता त्यांच्या राजकीय डावपेचांना जणू लॉक लागल्याचं चित्र आहे. शहाद्यात आता वारे बदललेत आणि जनता कोणासोबत आहे हे सांगायला या महारॅलीनेच पुरावे दिलेत.